आता आम्ही कुणाकडे पाहायचं ना बाई, आता आम्ही कुणाला सांगायचं ना बाई, आता आम्ही काय करायचं ना बाई, तारा ना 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 रे ना.
जमतंय.
जम ते त्याच्यात भरपूर पद राहतात, पण माझे सगळे पाठ नाही बरं का. तुम्ही आपले जुळून घ्या, चला तुम्हाला जसं तुमच्या सोयीनुसार करून घ्या तुम्हाला लागेल. एक बाबा होते आणि ते असे जंगलावरती इकडं तपश्चर्याला जायचे, रोज भजनाला जायचे. आणि त्या जंगलावरती एक साधूंचा आश्रम होता. फक्त कान माझ्याकडे देऊन ऐका पाच मिनिटं. साधूचा आश्रम होता आणि त्या साधूच्या आश्रमात ते रोज नित्याने पहाटे पाचला उठून जायचे, दर्शन घ्यायचे आणि मागायचे. एक दिवस त्या साधूने अनेक दिवस झाल्यानंतर बघितलं की बाबा एक कोणीतरी म्हातारा आपल्याकडे येतो. आणि ते म्हातारा येतो म्हटल्यानंतर त्यांनी पाहिलं आणि ते म्हाताऱ्याला अडवलं, बाबा तुम्ही रोज येतात, मी तुम्हाला बघितलं, बसा. म्हातारा म्हणे, साधू महाराज मी रोज येतो पण मला थांबता येणार नाही, मला जावं लागेल. म्हणे का? म्हाताऱ्याने सांगितलं, बाबा मी घरी जर गेलो नाही तर घरचे चहा सुद्धा घेणार नाही. म्हणे का? म्हणे माझ्याशिवाय घरी चूल सुद्धा पेटत नाही, माझ्याशिवाय चूल नाही पेटत, इतकं प्रेम. म्हणे एवढं प्रेम? म्हणे पान हलत नाही माझ्याशिवाय. बरं बरं जा. असं एक महिना दोन महिने सरकले, परत साधूने म्हातारा पाहिलं आणि म्हाताऱ्या पुढे गेले. बाबा, साधूने म्हटलं, बाबा बसा जरा वेळ. म्हातारा म्हणे नाही मला जावं लागेल, माझ्याशिवाय घरी बोला ना पान नाही हलत, माझ्याशिवाय चूल पेटत नाही, घरचे चहा सुद्धा घ्यायचे नाही, मला जावं लागेल.
चूल पेटत
साधू म्हणे इतकं प्रेम? म्हणे घरचे जीवाच्या पलीकडे प्रेम करतात. म्हणे मग एक काम करा ना, उद्यापासून येताना पहाटे चार वाजता या. बाबा म्हणे येतो. दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला पहाटे चार वाजता साधू महात्मा ब्रह्ममुहूर्ताला भगवंताचं पूजा करून भगवंताचं भजन करत बसले होते. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, श्री गंगा जी का तट हो, श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंशीवट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. साधूने डोळे उघडले आणि बाबा पुढे बसलेले पाहिले. साधूला वाटलं बाबा आले, वेळेत आले, पहाटे चारला आले. साधू प्रसन्न झाले आणि साधू महात्मा म्हणाले, बाबा माझा पहिला प्रश्न, घरचे प्रेम. म्हणे बाबा घरच्यांबद्दल बोलूच नका, त्यांचं माझ्यावर जीवाच्या पलीकडं त्यांचा विषय सोडून दुसरं बोला.
प्रेम आहे,
साधूने सांगितलं बस तेवढंच पाहिजे. मग आजपासून मी तुम्हाला एक आशीर्वाद देणार, कृपा करणार. आजपासून मी तुमची तुम्हाला योग शक्ती देणार. आणि योग शक्ती म्हणजे योगातला सर्वोत्तम योग देणार. कोणता? साधूने सांगितलं मी तुम्हाला समाधी योग देणार. मग त्याच्यासाठी प्रॅक्टिस करावं लागेल. मग म्हाताऱ्याची प्रॅक्टिस सुरू झाली. माझ्याकडे पाहत राहा, प्रॅक्टिस सुरू झाली. वेळ आपल्याकडे कमी असल्यामुळे जवळजवळ वर्षभर प्रॅक्टिस चालली. वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष प्रॅक्टिस चालली. आणि दोन वर्षानंतर समाधी योग म्हणजे श्वास न घेता जिवंत राहण्याची कला, त्याला समाधी योग म्हणतात.
वा,
साधूने कृपा केली, कृपा दृष्टी केली आणि बाबा आता जवळजवळ चार तास श्वास न घेता जिवंत राहायला लागले. किती तास?
चार तास.
श्वास न घेता समाधी लावायला लागली. आणि मग चार तास समाधी बाबा लावतात असं पाहिल्यानंतर साधूने पुन्हा एकदा प्रश्न विचारला, म्हणे आता घरच्याचं प्रेम? म्हणे बाबा तुम्हाला सांगितलं ना मी घरच्याचं नाव घेऊ नका, घरच्याचं जीवाच्या पलीकडे प्रेम. म्हणे मग आता एक काम करा, आता घरी जा, उद्यापासून माझ्याकडे येऊ नका. बाबा म्हणे माझं काही चुकलं का? म्हणे चुकलं काहीच नाही, आता तुम्ही घरी जा, उद्या येऊ नका. का? उद्या सकाळी फक्त पहाटे पाचला उठा. उठल्यानंतर तुमच्या वेळेत तुम्ही बाजूला उठल्यानंतर काय करा, तोंडावरची गोदडी बाजूला करा, सगळे उठले का बघून घ्या, आणि सगळे उठलेले दिसले की पुन्हा तोंडावर गोदडी घ्या आणि समाधी लावा. आणि जोपर्यंत मी येणार नाही तोपर्यंत समाधी मोडायची काही झालं तरी चालत.
नाही.
तुम्हाला कळू राहिलं का थोडं थोडं?
हो मग
सगळं कळण, फक्त लक्ष माझ्याकडे ठेवा. म्हातारा घरी गेला, बाबा घरी गेले. घरी गेल्यानंतर ते रात्री झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पाचला उठले आणि पहाटे पाचला उठल्यानंतर बाबांनी तोंडावरची गोदडी बाजूला करून सगळे उठलेले पाहिले आणि पुन्हा तोंडावर गोदडी घेतली, समाधी लावली. समाधी लावली म्हणजे श्वास बंद केला. बोलत चला, सम श्वास बंद केला. किती तास समाधी चालायची? चार तास. आता बरोबर पाचला लावलेली समाधी सहा, सात, आठ आणि नऊ वाजेपर्यंत चालणार. समाधी बाबांनी लावली. रोज म्हातारं पाचला उठायचं, रोज म्हातारं पाचला. पाचला उठणारं म्हातारं अजून उठाना, म्हणून म्हातारीला थोडी चिंता वाटली. म्हातारी म्हणे पोराला साडेपाच वाजले, दादा कमून उठले नाही, पाय म्हातारं कमून उठलं नाही पाय ना. हा मग पोरगं म्हणे जाऊ दे झोपू दे, गावात सप्ताह चालू आहे, सप्ताह चालू आहे, कीर्तनामुळं लेट झाला असेल, जाऊ दे झोपू दे.
लेट झोपले.
कीर्तनामुळे झोपू दिलं. साडेपाचचे सहा वाजले तरी म्हातारा आला ना. म्हातारी गडबडली. म्हातारी म्हणे पोरं पाय बरं काय झालं पाय बरं. मग पोरगं आलं, तोंडावरची गोदडी तिने बाजूला केली आणि म्हाताऱ्याला हाक मारली, बाबा अ बाबा. बाबाचं एक नाही दोन नाही. मग कापूस ठेवून पाहिला त्यांनी नाकावर. तुमच्याकडे ठेवतात का?
मग
श्वास पाहण्यासाठी कापूस ठेवला. कापूस उडाला का? नाही, श्वास बंद होता. कापूस जसा उडाला नाही तसं पोरगं गडबडलं आणि तसं त्यांनी म्हातारीला हाक मारली, बयो
बाबा गेले.
बाबा गेले. बरं बाबा गेले म्हटल्यानंतर म्हातारी जागेवर बसली नाही श्रीकांत महाराज. ती जिथं बसली होती तिनं तिथून थेट म्हाताऱ्या छातीवर उडी मारली. बाबा न बाबा आता मी कुणाकडे पाहायचं ना बाई.
आता मी कुणाला सांगायचं ना बाई, आता मी काय करायचं ना बाई, तारा ना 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 रे ना.
जमतंय.
जम ते त्याच्यात भरपूर पद राहतात, पण माझे सगळे पाठ नाही बरं का. तुम्ही आपले जुळून घ्या, चला तुम्हाला जसं तुमच्या सोयीनुसार करून घ्या, तुम्हाला लागेल तसं. आणि मग ते म्हातारी रडायला लागली. बरं, म्हातारी रडायला लागल्यानंतर मी एक एक वाक्य बोलन, ते प्रमाणबद्ध बोलन. म्हातारी रडायला लागल्यानंतर घरातल्या सुनांना शांत बसता येतं का? खरं सांगा, माझ्यासारखं नका बोलू, खरं बोला. म्हातारी रडायला लागल्यानंतर सासू रडायला लागले सुनाला, अहो माझं नाही तुकोबराच्या प्रमाणे, सासूसाठी रडे सून पण भाव अंतरीचा भिन्न.
भावात
तिला रडावं लागतं, ते मेंडेटरी आहे, कंपल्सरी आहे, रडावंच लागतं तिला. म्हातारी कमून रडती कमून नाही ते नंतर पाहायचं, आधी रडायला लागून घ्यायचं. सुनांना रडायला लागलं, मग ते रडायचा कार्यक्रम चालू झाला. शेवटचे घरचे बाहेरचे बाहेरचे इकडे पाहुणे रावळे सगळे जमले. मग ते इतकं रडारडी, तुम्हाला काय सांगा महाराज, इतके हिशोबशीर रडत आहेत लोक. तुम्ही म्हणता बाबांनी लय बारकाईने अभ्यास करेल, करावाच लागतो इथं बोलायचं म्हटलं. इतके हिशोबशीर रडत आहेत माणसं, तुम्हाला सांगतो, पहिला तासभर जे रडत आहेत ना, जीव लावून रडत आहेत, जीव लावून रडत. एक तासानंतरचं जे रडणं राहतं ते धोरणबाज रडणं राहतं. मोगम रडून नाही चालत ना, असं काय करतं एखादं जाईन ना उकडून, धोरण धरावं लागतं. मग त्याच्यानंतरचं जे रडणं राहतं ते तुम्हाला सांगतो मी, असा पदर धरून बसायचा फक्त, काही नाही, एवढंच करायचं बस. निवळ शेंबूड वाढायचा कार्यक्रम राहतो, बस असं धरून पदर धरून बसायचा. आणि गाडी वाजली का सावध व्हायचं, बाहेर गाडी वाजली का घरातल्यांनी लगेच सावध व्हायचं, दरवाजाकडे पाहत राहायचं, कोण आहे कोण आहे कोण आहे, कानी नजर करून पाहायचं. समजा आता छकुली इकडं सिन्नरला दिलेली छकुली, इथली नाही बरं का भाऊ,
काल्पनिक आहे,
तिकडली काल्पनिक छकुली सिन्नरला दिलेली. समजा सिन्नरची गाडी आली, छकीची गाडी आली, छकीची गाडी दारात लागली, छकी दारात उतरली आणि तिने घरात पाय ठेवला का घरातल्याने इतका दांगोडा करायचा, तुम्हाला काय सांगा, दादा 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 नुसतं छकी छकी करायचे ना बाई, दादाना छकीला लई जीव लावला ना बाई, दादाना छकीला कधी माकड्या हाताना जाऊ दिलं नाही ना बाई, मागच्या दिवाळीला छकीच्या पोरायला फटाकडे आणले ना बाई, मागच्या वर्षी भाताचं बी दिलं होतं ना बाई.
म्हणजे पक्का छकीचा पान उताराच करायचा. तिला काय दिलं काय नाही दिलं सगळं सांगायचं, सगळं साऱ्या लोकांनी ऐकलं पाहिजे. तिथं असं पान उतारा करून मोकळं व्हायचं. सिस्टमॅटिक रडून राहतं. एकदा छकी येऊन घरात जुनी झाली का पुन्हा छकीकडे पाहायचं सुद्धा नाही, ती कोण्या कोपऱ्याला बसली कोण्या नाही, आहे की नाही. ही रड नाही महाराज, लक्षात ठेवा. हे फक्त गेलेल्या माणसांसाठी झालेलं नाही, हे आपल्यासाठी सुद्धा असंच होणार आहे. याच्यातून सावध व्हायला सांगितलंय. आणि मग रडून रडून सगळे दमले. चार दोन तास झाले, दोन तीन तास झाले. आता बाहेर काढायचं, बाहेर काढण्यासाठी शाने दोन माणसं पुढे आले. घ्या आता बाहेर घ्या, कोणी काय जिवंत राहण्यासाठी आलं का? उचललं म्हाताऱ्याला बाहेर आणलं, आंघोळ घातली. बरं आंघोळ मग गरम पाणी गार पाणी तुमच्याकडं संसारीला?
गरम.
इतक्या गरम पाण्याने आंघोळ घातली महाराज, इतके चटके बसले म्हाताऱ्याला. आता म्हातारं मरेलेत का जिवंत? पण आंघोळ झाली, म्हाताऱ्याला उचललं, तिथून तिरडीवरती बांधायचा कार्यक्रम. ती सुतळी इतकी म्हाताऱ्याला रुतली. पण म्हातारा विचार करतो पडल्या पडल्या, आता जर डोळे उघडून चालायचं नाही. मी ग साधूला सांगितलं होतं घरच्याचा माझ्यावर लय जीव आहे, साधून ऐकलं नाही. पण आता हा साधू वेळेत आला नाही तर घरचे मला जिवंत जळून येतील. कसं करायचं, कसं काय, कसं करायचं? म्हातारं चिंतेत ना, म्हातारं चिंतेत. मग बांधायचा कार्यक्रम चालू. ते असं बांधता बांधता अशा हात पायाचे अंगठे बांधून झाले, हाताचे अंगठे बांधले. इथं असं ठोकळा ठोकळा इथं बांधतात का तुमच्याकडे?
हो मग
हा ठोकळा तरी कायला बांधतात, काय काय नाही सगळं ठेवून घेतलं आणि ठोकळा काय देतात? बरं तर ठोकळा तरी किती लांब जाणार आहे स्मशानभूमीपर्यंत.
स्मशानभूमीपर्यंत.
एकदा की त्याला अग्नी लागली तिथंच राखेत सापडणार.
हा
बरं चला. आणि मग ते बांधायचा कार्यक्रम, एवढाच साधूचा आवाज आला, ए बांधू नका बांधू नका म्हटल्यानंतर सगळे सावध झाले. का? म्हणे तो माझा भक्त आहे. म्हणे भक्त आहे मग काय, गेला म्हणजे त्याला न्यावंच लागतं ना बाबा, असं काय करता? प्रकृतीचा नियम आहे, माणूस गेला म्हणजे त्याला जाळावं लागतं. साधूने सांगितलं गेला असेल तुमच्यासाठी, मी त्याला जिवंत करणार. जिवंत करणार म्हटल्यानंतर सावध झाले सगळे. करा. साधून सांगितलं जा घरातून फुलपात्र भरून दूध घेऊन या. कोणीतरी पळत गेलं, फुलपात्र भरून दूध आणलं, साधूच्या हातात दिलं. साधून ते फुलाचं दूध दूध फुलपात्र भरून दूध ते घेतलं, त्याच्याकडे पाहिलं, असं कमंडलूत हात घातला, एक पुडी बाहेर. कमंडलू माहिती का?
हा
त्याच्यातून एक पुडी बाहेर काढली, त्याच्यात अशी पावडर अशी कालवली. ती पुडी म्हणजे काय काय अंगारा विंगारा काय नव्हता, पिठी साखर होती बरं का. कालवून घेतली. जाईल म्हणजे कुठं घरी झोपायला नाही, गोईंग टू यमपुरी.
स्वर्गात.
हे औषध जो कोणी घेईल तो जाईल. हे औषध मी तयार केलं आणि जे गेलेले ते उठून उभं राहील. कोण घेतं?
गावकरी सगळे गेले,
कोण घेतं? तुम्हाला देवा शपथ खोटं नाही सांगत, पाहुण्या रावळ्यांनी तर गाड्यालाच किका मारल्या भाऊ, थांबच नको. चट कळन म्हणे, चट उद्या कळन. जेने तिने जिची तिची मंडळी पाहिली, तू पहिली पुढं वय वय घर गाठ.
गावकरी गेले.
मग काय सांगा मला, जनता आहे. घर गाठलं घर, आपले आपले घर.
म्हातारीला म्हणे तुम्ही घेतात का? म्हणे म्हातारी म्हणे मला घेऊन चालन का भाऊ, आता ते मा नातू का मला सोडून राहतेत का, मला नाही जमायचं. मग कुणीच नसलं घेत तर मी घेऊ का? साधू म्हणे मी घेऊ का? घरचे म्हणे वा, जगाच्या कल्याणा
मंदिर बांधू तुमचं.
कष्टवेती परोपकारी. साधू महात्म्याला म्हणले तुम्ही घ्या बाबा, तुम्हाला तरी कुठं कोण आहे, मागं ना पुढं दटवलं घोडा तुमचं, घ्या तुमचं मंदिर बांधू म्हणे आम्ही, घ्या.
वा,
साधूने फुलपात्र तोंडाला लावलं. ऐका मायबाप, साधूने फुलपात्र तोंडाला लावलं. फुलपात्र्यात औषध आहे का?
नाही ना,
नाही. म्हातारं गेलेलं आहे का?
नाही.
नाही. फुलपात्र साधूने तोंडाला लावलं आणि फुलपात्र भरून औषध पिऊन घेतलं आणि बाबाला हाक मारली, बाबा उठा. मात्र ताडका उठून उभं राहिलं. हो ऐका ना, हो टाळ्यानंतर वाजा, अजून टाळ्या वाजायची तुमची इच्छा, टाळ्या वाजायची खरी वासना उडून जाईन तुमची. ऐका, म्हातारं ताडकन उठून उभं राहिलं. आता मला सांगा, म्हातारं जिवंत झाल्याचा आनंद व्हायला पाहिजे का नाही?
हो.
इकडं व्हायला पाहिजे का नाही? ते म्हातारं जिवंत झाल्याचं लांबच राहिलं. दहा मिनिटं झाले साधूला औषध पिऊन मरा नका म्हणून त्याच्याकडे बघून राहिले. लोक इतके बिलिंदर आहे महाराज, आपलं भागलं का दुसऱ्याचं काही येऊ या क्वालिटीचे समाजात लोक आहे. म्हणून महाराज म्हणाले ना, नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार नाही रे. नाही
नाही कोणाचे कोणी.
अरे या जगात कुणी उपकार धरायचं नाही आपलं. या जगात माणसं सगळे स्वार्थी आहेत, स्वार्थाने बरबटलेली दुनिया आहे. इथे कृतज्ञता विसरून माणसं कृतज्ञ व्हायला लागली. कृतज्ञ कृतज्ञ कशाला म्हणतात? उपकार विसरून जाणं त्याला कृतज्ञ म्हणतात. आणि या कृतज्ञ दुनियेमध्ये उपकारी माणसं कधी मिळायचे? कुणी कुणाचे उपकार धरत नाही आजकाल. पण महाराज म्हणतात देवाचं एकदा घेतलेलं नाम सुद्धा तो विसरत नाही, त्याच्या बदल्यात आम्हाला सेवा दिल्या वाचून राहत नाही.